नमस्कार, मी दिया झाटे. Thane Jeevandeep वार्तामध्ये आपले स्वागत आहे. वळूया आजच्या बातमीपत्राकडे. आजच्या घडीला दूषित वातावरणामुळे अनेक लोकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होताना दिसून येतात. त्यातच महाराष्ट्रात एच एम पी व्ही व्हायरसचा शिरकाव म्हणजेच आरोग्य यंत्रणेपुढील नवीन आव्हाने. त्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं आहे आणि म्हणूनच ज्येष्ठ नागरिक संघ अंबरनाथ पूर्व यांनी नागरिकांसाठी B one B two Vasant Vihar गार्डनजवळ मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन केले होते. या कार्यक्रमामध्ये एकशे सदतीस डोळे तपासणी, एकशे सदतीस रक्त तपासणी, एकशे एकोणतीस रक्तदाब तपासणी, एकोण एकोणसत्तर बोन मिनरल डेन्सिटी, अठ्ठ्याहत्तर पी एफ टी तपासणी आणि नव्याण्णव न्यूरोपॅथी अशा अनेक प्रकारच्या तपासण्या करून नागरिकांना सेवा पुरवली. या शिबिराला अनेक नागरिकांनी उपस्थित राहून या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. सदर शिबिराला नगरसेवक सदमामा पाटील, विनोद शेलार तसेच नगरसेवक उमेश गुंजाळ, सर्जेराव माहूरकर हे उपस्थित होते. त्याचबरोबर डॉक्टर कौरानी यांनी स्वतः उपस्थित राहून नागरिकांची तपासणी केली. ज्येष्ठ नागरिकांसाठी आयोजित केलेल्या या उपक्रमात उमेश गुंजाळ यांनी सामाजिक कार्यक्रमास माझा नेहमी पाठिंबा असेल असे सांगून संघाचे मनोधैर्य वाढवले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रवीण साळवे आणि मिलिंद शिंदे यांनी केले. यावेळेस ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष भालचंद्र कोळंबे, सचिव हिरामण जाधव तसेच प्रवीण गावडे, खजिनदार ई पी गायकवाड, ज्येष्ठ नागरिक प्रसाद साहेब, भाईसाने साहेब, बेंद्रे साहेब, ठोंबरे सर उपस्थित होते. हा कार्यक्रम पार पाडण्यास ज्या ज्या लोकांनी आर्थिक, शारीरिक मदत केली त्या सर्वांचे तसेच शिबिरासाठी ज्यांनी जागा दिली ते नितीन जाधव या सर्वांचे आभार मानत हा कार्यक्रम संपन्न झाला. व्हिडिओ एडिटर भूषण मिरकोटेसह मी दिया झाटे, जीवनदीप वार्ता, गोवेली. आजचे हे बातमीपत्र येथेच संपत आहे. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. पाहत रहा Thane Jeevandeep Varta.